विरोधकांच्या गोटातून आता जाऊयात सत्ताधारी गोटात. सत्ताधारी गोटात एक वाद सध्या गाजतोय आणि या वादावरून Ajit Pawar यांनी आता मध्यस्थीची तयारी सुरू केली. Ajit Pawar एक पाऊल पुढे आले तर आम्ही दोन पावलं पुढे येऊ असं त्यावर शिंदेंच्या शिवसेनेनं म्हटलंय. रायगडमध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी विरुद्ध एकनाथ शिंदेंची शिवसेना असं भांडण दिवसेंदिवस तीव्र होताना दिसतंय आणि या वादाला आणखी फोडणी मिळाली ती अंबादास दानवेंनी समोर आणलेल्या एका कॅश बॉम्बमुळे. शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी हा वाद टोकाला जाण्याआधी आता अजित पवारांनी यामध्ये हस्तक्षेप केलाय. त्यानंतर रायगडमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीचा काय नेमका तह झालाय आपण पाहूयात. रायगडमधला वणवा शमवण्यासाठी Ajit Pawar मैदानात. संघर्ष मिटणार, दगाफटका झाला तर नंतर पाहून घेऊ, गोगावलेंचा इशारा. अंबादास दानवेंनी अधिवेशन काळात कॅश बॉम्ब समोर आणला आणि रायगडमध्ये शिंदेंची शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी असा संघर्षाचा पुन्हा भडका उडाला. दानवेंनी शिंदेंचे आमदार महेंद्र दळवी दिसत असलेला एक व्हिडिओ समोर आणला आणि त्या व्हिडिओच्या चौकशीची मागणी केली. हा व्हिडिओ सुनील तटकरेंनीच दानवेंना पाठवला असावा असा आरोप शिंदेंचे आमदार महेंद्र थोरवे यांनी केला होता. त्यावर सुनील तटकरेंनी खोचक टीकेचे बाण लगावत व्हिडिओच्या चौकशीची मागणी केली होती.
महेंद्र दलवींनी असं कोणतंही त्या ठिकाणी चुकीचं कृत्य केलेलं नाही आहे, तरीसुद्धा त्यांना जाणीवपूर्वक बदनाम करण्याचं काम अंबादास दानवेंच्या थ्रू अजून रायगडचे कोणी असतील ते सगळे त्या ठिकाणी करत आहेत असं आम्हाला त्या ठिकाणी वाटतं. महेंद्र दलवींनी सांगितलेलं आहे की त्यांना ओपन चॅलेंज केलं आहे की तुम्ही याचं सत्य पडताळून पहा, सत्य असेल तर जनतेसमोर येऊ द्या.
थोरवे साहेब, पण हा व्हिडिओ नेमका दानवेंकडे आला कुठून हा प्रश्न पण आहे.
जे राष्ट्रवादी सत्तेमध्ये बरोबर आलेले आहेत आणि घरचा भेदी होऊन बसलेला आहे आणि त्यामुळे हे जी काही किनार जी आहे अंबादास दानवेंनी, हे माझ्या मते त्या ठिकाणी रायगडचे सुनील तटकरे आणि अंबादास दानवे हे एकत्रपणे येऊन हे केलेलं कृत्य असावं.
बर.
तो व्हिडिओ कुठला मॉर्फ आहे का कसा आहे, त्यांचं नेमकं त्याच्यातलं काय तथ्य आहे हे शोधून काढावं. आणि त्याचबरोबर त्यांना माहिती कोणीतरी राजकीय खलनायकाने दिली असं त्यांचं जे वक्तव्य आहे त्या राजकीय खलनायकाची सुद्धा पूर्णपणाची साधनते चौकशी मुख्यमंत्र्यांनी जमलं तर केंद्रीय तपास यंत्रणेची मदत घेऊन ताबडतोब करावी अशी माझी माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे सुद्धा मागणी.
रायगडच्या पालकमंत्रीपदापासून सुरू झालेला हा संघर्ष दिवसेंदिवस वाढत चालला होता. अखेर हा संघर्ष थांबवण्यासाठी अजित पवारांनी एक पाऊल पुढे टाकलंय.
या संदर्भात अजित पवारांनी मंत्री उदय सामंत आणि भरत गोगावले यांची एक बैठक घेतल्याची माहिती आहे. अजित पवार म्हणाले, रायगडमधला राष्ट्रवादी आणि शिवसेना संघर्ष आता थांबायलाच हवा. दोन्ही पक्षांकडून संबंध ताणले जाऊ नयेत याची काळजी घ्यावी. अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या आणि मंत्री आदिती तटकरे यांच्याशीही संवाद साधलाय. वाद वाढायला नको, खबरदारी घ्यावी अशी सूचना अजित पवारांनी या सर्व नेत्यांना दिल्याचं समजतंय. शिंदेंच्या शिवसेनेनं अजित पवारांच्या या भूमिकेचं स्वागत केलंय. दादा एक पाऊल पुढे आले तर आम्ही दोन पावलं पुढे यायला तयार आहोत असं शिंदेंच्या शिवसेनेचं म्हणणं आहे.
असं म्हटलेले आहेत. कसं पाहता याकडे? पुढारी.
मी अजून काय रे बातमी पाहिलेली नाही, पण जर दादाने जर विचार करत असतील तर चांगली बाब आहे. आम्हाला काय हौस नाही आहे वाद करत हे करायचं, परंतु दादाने त्यांची पण जी मंडळी आहेत त्यांनाही कल्पना द्यावी, त्यांनाही सांगावं. चुकीचं आणि खोटं नाटं जे काय व्हिडिओ दाखवण्याचं काम किंवा हे जे काय चाललेलं आहे हे पण कुठंतरी आता आम्हाला शोधणं गरजेचं वाटतंय. कारण आरोप प्रत्यारोप हे होतं ठीक आहे, परंतु बदनामी एखाद्याची जाणून बुजून करणं की त्याच्यामध्ये काय तथ्य नसताना हे पण थोडंसं वरिष्ठांनी त्याचा शोध घ्यावा असं आम्हाला वाटतंय.
महायुती सत्तेत आल्यापासूनच रायगडमध्ये शिंदेंची शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी असा संघर्ष आहे. गोगावलेंच्या पालकमंत्रीपदासाठी शिंदेंची शिवसेना आग्रही असताना राष्ट्रवादीच्या आदिती तटकरेंच्या गळ्यात पालकमंत्रीपदाची माळ पडली. रायगडमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचे भरत गोगावले, महेंद्र दळवी आणि महेंद्र थोरवे असे 3 आमदार आहेत. तर आदिती तटकरे राष्ट्रवादीचे आमदार आणि सुनील तटकरे हे राष्ट्रवादीचे खासदार तसंच प्रदेशाध्यक्ष आहेत. 2019मध्ये आमदारांच्या संख्येनुसार पालकमंत्रीपद शिवसेनेला मिळावं अशी शिवसेनेची मागणी होती. मात्र त्याही वेळी उद्धव ठाकरेंनी आदिती तटकरेंनाच पालकमंत्रीपद दिलं. 2024मध्येही आदिती तटकरे याच पालकमंत्री झाल्या. त्यामुळे तटकरेंवर शिवसेनेच्या आमदारांचा रोष आहे. पुढच्या काळात मोठ्या उद्योगांसह काही महत्त्वाचे प्रकल्प रायगडमध्ये आकाराला येत आहेत. त्यामुळे तटकरे आणि राष्ट्रवादीला रायगड जिल्ह्यावरचं आपलं वर्चस्व कायम ठेवायचं आहे. नुकत्याच झालेल्या नगरपालिका निवडणुकीच्या वेळीही तटकरे विरुद्ध गोगावले असा राडा झाला होता. दानवेंनी समोर आणलेल्या कॅश बॉम्बमुळे हा संघर्ष आणखीनच वाढला होता. आता मात्र ही धुसफूस कमी करण्याचं ठरलंय. रायगडमधला महायुतीतला वणवा विझण्यासाठी अजित पवारांनी घेतलेला पुढाकार हा महायुतीमधल्या संबंधांसाठी महत्त्वाचा मानला जातोय. महायुतीतले अंतर्गत वाद मिटवून महापालिका निवडणुकांपूर्वी एकजुटीचा संदेश देण्यासाठी अजित पवारांनी हा हस्तक्षेप केल्याचं समजतंय.
पण अजित पवारांच्या या मध्यस्थीनंतर तरी रायगडमधला शिवसेना आणि राष्ट्रवादीचा हा राजकीय वणवा खरंच शमणार का याकडे लक्ष असेल. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.